ठिकाणी मुरबाड तालुक्यामध्ये केवळ ठेकेदारांचं राज्य आहे, कारण आत्ताच्या 20 वर्षामध्ये कॉन्क्रीट रस्त्याचे ठेकेदार हे माजले आणि त्याच्या अगोदरच्या 20 वर्ष डांबरी काम करणारे ठेकेदार माजले, अशी या मुरबाड तालुक्याची परिस्थिती आहे. आताचे विद्यमान आमदार असो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बेडूक उडी मारून आलेले या ठिकाणचे उमेदवार असो, या दोघांच्या आजूबाजूला ठेकेदारांचं कोंडाळ आहे. या ठेकेदारांसाठी या ठिकाणी जे उमेदवार लढत आहेत, त्या ठिकाणी आमच्याकडे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना जे उमेदवार म्हणून आले, त्यांनी उडी मारली, तर ते म्हणाले की जर यावेळेला मी निवडणूक नाही लढवली तर माझ्याबरोबर असणारे ठेकेदार पळून जातील, त्यामुळे मला यावेळेला निवडणूक लढवण्याची आवश्यकता आहे. म्हणजे या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी, एखाद्या तालुक्याच्या विकासासाठी आपण काम करायला पाहिजे का आपल्या आजूबाजूला असलेल्या ठेकेदारासाठी आपण काम करायला पाहिजे, हा माझा सवाल त्यांना आहे. आणि अशा प्रकारे हे ठेकेदारांचं राज्य 40 वर्ष चाललंय, ते जर संपवायचं असेल तर आपला बंड करायची आवश्यकता आहे, असं या सर्व बाजूला बसलेल्या मंडळांनी आणि आपण सर्व मंडळींनी मला आग्रह धरला. आणि आज या ठिकाणी मी अपक्ष उमेदवार म्हणून या मुरबाड विधानसभेत अर्ज भरतोय. यासाठी मला निश्चितपणे आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपले आशीर्वाद निश्चित आहे. आज या ठिकाणी आपण आलात, या अर्थी आपला आशीर्वाद निश्चितपणे मला आहे. मी आपला सांगेन की आपण जर मुरबाड तालुक्याचा आपल्याला जर खरोखर एक बदल करायचा असेल तर मुरबाड तालुक्यामध्ये ही MIDC बंद पडायला आली. ही MIDC Shantaram Gholap साहेबांच्या काळामध्ये आली. पाण्याचे डॅम मला वाटतं 27 डॅम घोलप साहेबांनी बांधले, ST stand Gholap साहेबांनी बांधलं. हे जे घोलप साहेबांच्या काळात जे काम झालं त्याच्यानंतर कुठलंही भरीव काम होऊ शकलं नाही. त्यांनी शिक्षण संस्था देखील स्वर्गीय शांताराम घोलप साहेबांनीच केल्या. आणि आज केवळ त्यांच्यानंतरच्या काळात पवार साहेबांनी त्यांच्या शैक्षणिक संस्था फक्त ताब्यात घेण्याच्या पलीकडे काही केलेलं नाही. आज अनेक त्या ठिकाणी अनेक तरुण आहेत. आज तरुणांना शिक्षणासाठी या ठिकाणी अडचणी आहेत. तरुण शिकले तर त्यांना रोजगाराची अडचणी आहे. आज आपण घरात पाहिलं तर प्रत्येक गावात खेड्यापाड्यात पाण्याची समस्या आहे, विजेची समस्या आहे. या सर्व समस्या घेऊन आपण चाललेलो आहे. त्या ठिकाणी रस्त्यांची समस्या आहे. केवळ जातीपातीच्या राजकारणामध्ये आपलं अडकवायचं आणि पक्षाची उमेदवारी 5-5 10-10 कोटी 10-10 खोके द्यायची आणि त्यात उमेदवारी घ्यायची आणि त्यानंतर निवडून येऊन जनतेला नागवायचं, अशा प्रकारचं काम या ठिकाणी विद्यमान आमदार असो किंवा आता जे आमदारचे माजी आमदारांचे जे सुपुत्र आहेत या दोघांची ती भूमिका आहे. आता माजी आमदारांच्या सुपुत्रांबद्दल सांगायचं झालं तर ते स्वतः ठेकेदार आहेत. आता विद्यमान आमदारच सांगतायत या ठिकाणी जर ते समजा आले तर हे ठेकेदारांचं राज्य येईल. मला असं वाटतं निश्चितपणे ज्या वेळेला एखादा आमदार होतो त्यावेळेला त्याच्या आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना काही विकासाची कामं मिळतात, त्याबद्दल वावं काही नाही, परंतु पूर्णपणे तालुक्याची लूट करायची, शोषण करायचं, गरिबांना अधिक गरीब करायचं अशी भूमिका घेऊन हे काम करणारी ही मंडळी आहे. मला वाटतं निश्चितपणे मी आपल्या सर्वांना सांगेन, यापैकी कोणी आला तर आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही. निश्चितपणे जर आपल्याला विकास करायचा आहे, मुलांना रोजगार द्यायचा आहे, आज प्रत्येकाला पायावर उभं राहायचं असेल तर या ठिकाणी मी एक सुशिक्षित सिव्हिल इंजिनियर अभियंता आणि आता मी कायद्याचं शिक्षण घेतो ते पण आपल्या सर्वांसाठी. अशा प्रकारे आपल्या सेवेसाठी मी आपल्या सर्वांना सांगेन की आपण या ठिकाणी या अपक्ष उमेदवाराच्या माध्यमातून मला आमदार म्हणून निवडून दिलं तर निश्चितपणे मी आयुष्यभर आपल्या सर्वांची सेवा करीन, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. निश्चितपणे आता जे विद्यमान आमदार असो किंवा आता जे आमदारकीचं स्वप्न पाहणारे मंडळी असो, यांनी 40 वर्ष मला वाटतं दोन पिढ्या या मुरबाड तालुक्यातल्या आणि मुरबाड विधानसभेतल्या दोन पिढ्या बर्बाद करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये जागा दाखवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आपण ती जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. निश्चित आज वेळ आपण फार कमी आहे आणि उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी 3 वाजेपर्यंत मुदत आहे. या सर्व या अडचणी निर्माण त्या ठिकाणी असतात. आपला उमेदवारीचा अर्ज भरायचा आहे, त्यामुळे आपला त्या ठिकाणी 3 वाजताच्या आत पोहोचायचं आहे. तर आपण रॅलीच्या द्वारे जाणार आहोत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन करणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणार आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं जनतेचं जे राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं जे बहुजनांचं राज्य आहे, अशा प्रकारचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित करण्याकरता आपण या ठिकाणी निश्चय करूया की या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून शैलेश वडनेरे यांना मुरबाड विधानसभेमध्ये घेऊन जाऊया, अशी या ठिकाणी आपल्याकडून मला निश्चयाची अपेक्षा आहे. आपला निशाणी अजून मिळालेली नाही. आपल्याला तुतारीची मिळणार होती, पण आपली तुतारी त्यांनी पळवली. अशा प्रकारे पैसे घेऊन तुताऱ्या पळवणं, उमेदवारी पळवणं, निशाण्या पळवणं, अशा प्रकारची कामं या ठिकाणी चालू आहेत. गेले अनेक दिवस आपण पाहतोय की एखादा आता निवडणुकीत तुम्हाला स्पष्ट पत्रकार पण आहे, तुम्हाला एक गंमत अशा प्रकारची सांगतो. ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक होती तेव्हा असं आम्ही ऐकलं की विद्यमान आमदार किसन कथोरे साहेबांनी राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्याबाबांना मदत केलेली होती. आता बाळ्याबाबांना त्यावेळेला त्यांनी मदत केली, त्यानंतर त्यांचेच उमेदवार कपिल पाटील पडले. आता आम्हाला असं ऐकायला मिळालंय की आता जे कपिल पाटील जे माजी खासदार आहेत त्यांनीच हे या ठिकाणी हे जे सुभाष पवार आहेत त्यांनी त्यांना मदत केली होती, त्याच्या मोबदल्यात त्यांनी राष्ट्रवादीतून त्यांना तिकीट घेऊन दिलेलं आहे. म्हणजे ही सध्याची परिस्थिती अशी आहे, कोण पक्षात कुठल्या असतो आणि कोण कोणाला मदत करतो हा एक मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. कोणालाही नीतिमत्ता राहिलेली नाही, नैतिकता सर्वांनी सोडून कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य तरुणाला ज्याला खऱ्या अर्थानं समाजाचं हित साधायचं आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे, त्या ठिकाणी तिकीट मिळण्याची त्या ठिकाणी शाश्वती नसते. आणि जे मला शंका होतीच या ठिकाणी आपल्या तिकिटाला गोंधळ, कारण मागच्या वेळेला देखील अशाच प्रकारे माझी फसगत झाली होती, यावेळेला देखील असंच झालं, तिकीट मिळू शकलं नाही. परंतु मला आता खरोखर आनंद वाटतो, कारण मला पक्ष बरोबर नसला तरी माझ्याबरोबर जनता आहे आणि जनतेचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत, त्याचा मला या ठिकाणी खरोखर मनस्वी आनंद आहे.
आणि माझ्यावरती म्हणजे आता मागच्या काळामध्ये पवार साहेबांनी काय केलं, एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं, उद्धव साहेबांनी काय केलं आणि काँग्रेसने काय केलं याची नेहमी चर्चा होत असते. आता त्यांनी काय काय केलं ते लोक त्यांना शिव्या घालत असतात आणि म्हणतात की त्यांनी पाप केलं. कोण म्हणतं हिंदुत्व बरोबर गेले म्हणून यांनी पाप केलं, कोण म्हणतात हिंदुत्व सोडलं म्हणून पाप केलं. एकंदरीत सगळ्यांनीच पाप केलेली आहेत आणि सुदैवाने मी अपक्ष असल्यामुळे यांच्या पापाचा बोजा माझ्या डोक्यावर नेऊन गेलेला आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आनंदी आहे. आणि खऱ्या अर्थानं अपक्ष उमेदवार म्हणून मी अतिशय आनंदाने या ठिकाणी उभा आहे. मला दुःख झालं क्षणभर करता, माझी फसगत झाली, माझी फसवणूक झाली, परंतु आता मला याचं वैषम्य वाटत नाही. मला या ठिकाणी जनता माझ्याबरोबर आहे आणि पक्षाचे कार्यकर्ते जे असतात एखाद्या पक्षाबरोबर, हे खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आपल्यासारख्या अपक्ष उमेदवाराबरोबर लोक असतात तेव्हा ते खरोखर मनापासून असतात. आणि या ठिकाणी आणलेली गर्दी पत्रकारांना पण सांगेन, या ठिकाणी पैसे देऊन काही कोणाला आपण आणलेलं नाही आहे, कारण पैसे देऊन जर आणलं असतं तर अजून तुडुंब भरलं असतं. पण ही खऱ्या अर्थाने प्रेम करणारी माणसं या ठिकाणी जमलेली आहेत, तर मला वाटतं सर्वांनी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी टाळ्या वाजवायला हरकत नाही. निश्चितपणे आज आपण या ठिकाणी मी प्रतिज्ञा घेतोय, या मुरबाड तालुक्याचा विकास करणं हा माझा निश्चय आहे. मग तो या ठिकाणी कोणत्याही जातीचा आणि धर्माचा उल्लेख न करता कोणत्याही जातीचा माणूस असो, त्याच्या समस्या असतील त्या समस्या माझ्या मी समजेन. या मुरबाड तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा माझा कुटुंबाचा सदस्य आहे अशा भावनेने या ठिकाणी मी काम करीन, अशी या ठिकाणी मी प्रतिज्ञा घेतो. निश्चितपणे प्रत्येकाच्या सुखदुःखाला आज या ठिकाणी माझं तिकीट कट करण्यात आलं, मला अतिशय दुःख आली, वेदना झाल्या, परंतु ही सर्व स्टेजवर बसलेली मंडळी किंवा बरीचशी मंडळी खाली बसलेली आहेत. या ठिकाणी काही आपला अपक्ष असल्यामुळे या प्रोटोकॉलनुसार कोणी वरिष्ठ किंवा कोणी कनिष्ठ असं नाही. जी मंडळी स्टेजवर बसलेली आणि खाली बसलेली सर्वांना समान अधिकार आहे. पण या मंडळींनी ज्या वेळेला मला साथ दिली आणि मला खरोखर प्रेमाने ही मंडळी म्हणाली की वडनेरे साहेब आपलं तिकीट कट झालं तरी हरकत नाही, आपण अपक्ष लढूया. आणि आज खरं त्यांनी जी हिंमत दिली त्यामुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे. आणि खरोखर अशा प्रकारे माझ्या सुखदुःखात तुम्ही बरोबर आलात तर मी या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला सांगेन की या अडचणीच्या वेळी माझं तिकीट कट झाल्यानंतर देखील आपण माझ्याबरोबर राहिलात आणि निश्चितपणे तुम्ही मला या ठिकाणी साथ देऊन मुरबाड तालुका पिंजून काढून निश्चितपणे मला आमदार कराल ही तर मला खात्रीच आहे. परंतु या अनुषंगाने मी तुम्हाला शब्द देईन की तुम्ही जशी मला साथ दिली तशी आयुष्यभर साथ या मुरबाड तालुक्यातील आणि मुरबाड विधानसभेतील प्रत्येक घटकांना मी देईन, अशा प्रकारची प्रतिज्ञा या ठिकाणी मी आपल्या समोर करू इच्छितो. निश्चितपणे पत्रकारांची देखील प्रमुख भूमिका आहे. नेहमी पत्रकार आमच्यावर असतात आणि आम्हाला प्रसिद्धी देत असतात आणि कोण कोण काय काय म्हणतं तर पत्रकारांना पुन्हा एकदा सांगेन, कोणीतरी त्या दिवशी म्हणाला की वडनेरेशी आम्ही बोलतोय, आम्ही समजूत घालू, समजूत घालायच्या पलीकडे आम्ही गेलोय आणि दोनदा आमचा पत्ता कापलाय, तुम्ही मुरबाडकरांनी सांगितलंय. आणि पत्रकार देखील म्हणाले वडनेरे साहेब आता यंदा तरी तुम्हाला लढावं लागेल, त्यामुळे तुमची देखील इच्छा आम्ही पूर्ण करतोय, पण आम्हाला साथ देण्याची तुमची पण जबाबदारी आहे, हे मात्र तुम्ही विसरता कामा नये. आणि निश्चित मी अधिकाराने बोलतोय, नाही तर पत्रकार नाराज व्हायचे.
तर निश्चित आपल्या सर्वांची साथ या गेले 10 वर्ष मला मिळते. 10 वर्ष या मुरबाड तालुक्यात मी फिरतोय. बदलापूरचा जरी असलो तरी मुरबाडच्या प्रत्येक समस्येची मला जाणीव आहे आणि निश्चितपणे त्या समस्या सोडवण्याकरता आपल्याला विधानसभा लढायची आहे. विधानसभा आपल्याला केवळ ठेकेदारी करण्याकरता आणि आपल्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामं देण्याकरता आपल्याला लढवायची नाही, तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्या जीवनात सुख निर्माण करणं, त्यांच्या जीवनातलं दुःख दूर करणं, अशा प्रकारची भावना ठेवून या ठिकाणी मी उभा आहे. निश्चित आपल्याला लवकरच निशाणी मिळेल आणि चांगली मिळेल आणि ती निशाणी घेऊन आपण चांगल्या प्रकारची बॅटिंग करू, अशा प्रकारची माझी भावना आहे. आणि निश्चितपणे आपण सर्व मला साथ द्याल आणि यावेळेला 139 मुरबाड विधानसभा क्षेत्र आमदार शैलेश वडनेरेच असणार, ही या ठिकाणी मला खात्री आणि विश्वास ही गर्दी देते असे या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो. सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. भारत परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. हुतात्मा क्रांतीवीर वीरभाई कोतवाल, हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील, त्याचप्रमाणे आदिवासींचे क्रांतिकारी नेते बिरसा मुंडा आणि नागो कातकरी आणि या मुरबाड तालुक्याचे भाग्यविधाते.
आमच्या दादाला फिकीर कणाची नाही. त्यांच्या पाठीशी पब्लिक सारी हाय. आमच्या दादाला फिकीर कणाची नाही. एंट्री होताच दादाची बसतो मनात तोरावर. एंट्री होताच दादाची बसतो मनात तोरावर.
आदरणीय शैलेशजी वडनेरे साहेबांनी पक्षाकडे जेव्हा इच्छुक म्हणून उमेदवारी मागितली, पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत खेळवलं गेलं. नेत्यांनी सांगितलं, कुणालाच उमेदवारी देणार नाही शैलेशजी, तुम्हालाच उमेदवारी मिळेल. या भावनेतून गेल्या 2 महिन्यापासून आम्ही पूर्ण मुरबाड विधानसभा क्षेत्र पिंजून काढला, पक्षाची बांधणी केली. संघटनेच्या माध्यमातून गोर गरीब, आदिवासी, वंचित, पीडित, शोषित घटकाला समोर घेऊन आम्ही त्यांना आश्वासनं दिली. आजही मुरबाड विधानसभा क्षेत्रातील माझा आदिवासी भाग असेल, अजूनही रस्त्यापासून वंचित आहे, पाण्यापासून वंचित आहे, रोजगारापासून वंचित आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, हाताला काम नाही. त्यांच्या सगळ्या प्रश्नांसाठी आमचा खंदा उमेदवार, सुशिक्षित उमेदवार जर सर्व मुरबाड विधानसभेतील सर्व मतदारांनी, सुज्ञ मतदारांनी तुमचे प्रश्न सोडवणारा एक जाणता राजा, ज्यांना नगरपालिकेचा चांगला अनुभव आहे, असा आमचा उमेदवार, गोरगरिबांच्या जिव्हाळ्याची नाळ असणारा उमेदवार आमचे शैलेशजी वडनेरे साहेब आहेत. मी गेल्या 24 वर्षामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. 15 वर्षे कतोरांनी या मुरबाड तालुक्यावर राज्य केलं. 15 वर्षापूर्वी अनेकांनी इथे राज्य केलं, परंतु या तालुक्याची गोरगरीब जनता, आदिवासी वाडे पाडे यांचा विकासापासून वंचित आहे. फक्त विकासाच्या बाता केल्या जातात. निवडणुका आल्या की त्यांच्या पाया पडल्या जातात. निवडणूक झाली, निवडून गेले तर त्यांचा विसर, त्या मतदारांचा विसर पडला जातो. म्हणून आम्ही सर्व लोकांनी, आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा विचार न करता या माझ्या सुशिक्षित आणि जिव्हाळ्याच्या मित्राला साथ देण्याचा आम्ही निश्चय केला आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना निवडून आणण्यासाठी या मुरबाड विधानसभेवर अपक्ष का नाही, परंतु शैलेश वडनेरे सारखा लढाऊ असा आमचा शिलेदार आम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. जीवाचं रान करू, पायाला भिंगरी बांधू. माझ्या आदिवासी समाजाला, माझ्या मागासवर्गीय दलित असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा विश्वास तो आम्ही कधी पण तोडू शकत नाही. विश्वास संपादन करू एवढंच बोलतो आणि पुनश्च एकदा सर्व मतदारांचे सर्व
माझ्या सर्व सर्व जाती धर्माचा माणूस माझ्या तुमच्यासाठी इथे उभा आलेला आहे साहेब. माझ्या सर्व मुरबाड तालुक्यातील, मुरबाड विधानसभेतील अनेक अडअडचणी इथे उभे आहेत. भ्रष्टाचाराने माझा मुरबाड एवढा माखला आहे की त्याचा बोलून फायदाच नाही साहेब. कुठे कॉन्क्रीट केला जातो, कुठे सिमेंट केटी केली जाते, पण पाणी अजिबात राहत नाही. याच्यासाठी आज माझी ही सगळी जनता या दारात जाऊन त्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न मी स्वतः एक शेतकरी असल्या कारणाने करेल, हे मी तुम्हाला माझ्या वतीने आव्हान देतो. मी ज्या ज्या संस्थेवर काम करत आहे, मी मुरबाड, मी ठाणे जिल्हाच नाही तर महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र महाराष्ट्र काँग्रेस, मराठा काँग्रेस या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सांगतो की माझा मराठा समाज आज आरक्षणाच्या बाबतीतही किती जोर उठून ह्या बीजेपीने ते आरक्षण माझ्या आणि हा रस्ता तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो. शिक्षणाच्या बाबतीतही तसंच आहे. अनेक प्रायव्हेट संस्था उभ्या राहिल्या तर अनेक प्रायव्हेट संस्थांमध्ये माझ्या गोरगरीब जनतेला फीच्या माध्यमातून अनेक पैसा मोजायला लागतो. अशी माझी एक इच्छा आहे की माझ्या मुरबाड तालुक्यातील युवक युवती इथेच उच्च शिक्षित झाला पाहिजे, वकील डॉक्टर झाला पाहिजे, असं हायस्कूल कॉलेज इथेच माझ्यासाठी उभे कराल ही माझी अपेक्षा तुमच्याकडनं सगळ्या जनतेच्या वतीने तुम्हाला सांगतोय. शेतीचं तर बोलूच नका. शेती आता साहेब कापायला आली होती आमची मुरबाड तालुक्याची शेती. कापणीच्या तोंडावर आलेला घास आता निसर्गाने ओढून घेतला आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा. कुठलाही कुठलाही नेता की.